या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T S, आठवी एन एम एम एस, आठवी स्कॉलरशिप या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचा महत्त्वाचा विषय बुद्धिमत्ता चाचणी हा विषय आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपण कोडे हा घटक या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. कूट प्रश्न कोडे हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, Manthan, Shreya या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? कोडे आहेत. काय दिलेलं आहे कोड्यामध्ये? सात पाच तीन सहा आठ चार पंच्याऐंशी प्रश्नार्थक चिन्ह पंचवीस. पर्याय आहे सत्याऐंशी, पंच्याऐंशी, एकोणनव्वद आणि ब्याण्णव. आपण याच्या अगोदरच्या तासिकेमध्ये एक ते नऊ प्रश्न पाहिले होते. आजच्या तासिकेमध्ये आपण दहावा प्रश्न अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी काय केलेलं आहे पहा विद्यार्थी मित्रांनो. आता आपण उभी जर मांडणी पाहिली तर सात सहा पंच्याऐंशी, पाच आठ प्रश्नार्थक चिन्ह, तीन चार पंचवीस. तर मग या ठिकाणी काय केलं असेल हो? आता हे सात आणि पाच बारा, तीन सहा आणि आठ चौदा, चार पंच्याऐंशी हे असं नाही. मग सात आणि सहा तेरा, तेराच्या पाड्यात पंच्याऐंशी येते का? किंवा तीन चौक बारा, बाराच्या पाड्यात बाराची दुप्पट चोवीस आणि एक पं पंचवीस, मग सात आणि सहा तेरा, तेराची दुप्पट सव्वीस आणि एक सत्तावीस यायला पाहिजे. मग नाही, मग काय केलं असेल तर काय केले पहा. हे सातचा वर्ग अधिक सहाचा वर्ग बरोबर पंच्याऐंशी, सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक सहाचा वर्ग छत्तीस, नऊ सहा पंधराला पाच, हातच्याला एक, चार आणि तीन सात आणि एक आठ, पंच्याऐंशी.
हे आलं. आता शेवटचं बघू आपण, म्हणजे मधलं पण तसंच आहे का पाहू. तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग, तीनचा वर्ग नऊ अधिक चारचा वर्ग सोळा बरोबर पंचवीस, हे पण आलं. मग आता मधातलं पाहू. पाचचा वर्ग अधिक आठचा वर्ग, पाचचा वर्ग किती आहे पंचवीस अधिक आठचा वर्ग किती आहे चौसष्ट. मग चार आणि पाच नऊ, सहा आणि दोन आठ, काय येईल एकोणनव्वद. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल एकोणनव्वद, पर्याय क्रमांक तीन. म्हणजे काय दिले, पहिल्या दोन संख्येच्या वर्गाची बेरीज बरोबर तिसरी संख्या. सातचा वर्ग अधिक सहाचा वर्ग बरोबर पंच्याऐंशी, तसंच पाचचा वर्ग पंचवीस अधिक आठचा वर्ग चौसष्ट बरोबर एकोणनव्वद. उत्तर काय असेल एकोणनव्वद, पर्याय क्रमांक तीन. चला, बवने, बच्चाव, आराध्या, सावरकर, गोसावी, दडस, खटके, आलुरे, भदाडे, बेंडकोळी, काय लिहिले बाबा, शिर्के, मडके. चला, सूर्यवंशी, यादव, घुले, सई, वेदिका. चला, श्रेया आहे का? श्रेया नरखेडकर. वरच्या दोन संख्यांचा गुणाकार अधिक एक, असं कसं? अर्णव, वर्गाची बेरीज, छान. परगे सर खूप वेळ झाला. हो साहेब, थोडंसं वेळ झाला. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? या ठिकाणी एक त्रिकोण आहे. त्रिकोणाच्या वर इथल्या वरच्या बाजूला काय तीन आहे, इथं आठ आहे, इथं चार आहे आणि त्रिकोणाच्या मध्ये काय आहे अठ्ठेचाळीस आहे. काय आहे अठ्ठेचाळीस. मग इथं बारा सात दोन चौऱ्याऐंशी चार पाच तीन प्रश्नार्थक चिन्ह. पर्याय काय आहेत चाळीस साठ तीस वीस. तर आपल्याला आता या ठिकाणी काय येईल हो? आठ चोक बत्तीस, बत्तीस त्रिक तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ शहाण्णव, बारी सत्ती चौऱ्याऐंशी इथे येऊ लागले. तसं तीन आठ चोवीसची दुप्पट, तसं बारी सत्ती चौऱ्याऐंशी उरले, चार पंचे वीस. मग काय येईल आता इथं? चला कोण सांगतंय, कोण स्पष्टीकरण देते मला? स्पष्टीकरणासह उत्तर तुमच्याकडून येणे अपेक्षित आहे. उत्तर स्पष्टीकरणासह येणे अपेक्षित आहे. चला गंभीर, आलुरे सा सुरनर साठ, गंभीर चाळीस, आलुरे वीस, बांगर चाळीस, वीस. कसं आलं हे सांगा हो, उगं उत्तर देऊ नका मला, ते कसं आलं हे सांगा. वीस, तीस, चाळीस काय जे म्हणू लागला ते सांगा. संख्येचा गुणाकार भागिले दोन, व्हेरी गुड अर्णव गित्ते. त्रिकोणाच्या बाहेरील अंकाचा गुणाकार भागिले दोन, मधली संख्या व्यवहारे, गुणाकाराची निमपट. मडके छान. पहा काय केलेलं आहे पहा, हे बाहेरील त्रिकोणाच्या बाहेरील जे संख्या आहेत काय आहेत अंक तीन गुणिले आठ गुणिले चार, याचा गुणाकार करा. आठ चोक किंवा आठ त्रिक चोवीस, चोवीस चोक शहाण्णव, या शहाण्णवची निमपट काय ते अठ्ठेचाळीस, ही मधली संख्या आली. पुढं बारा गुणिले सात गुणिले दोन, तर काय करा बारा गुणिले ह्या दोघाचा गुणाकार करा, गुणाकार चौदा. मग आता बारानं चौदाला गुणा सोपं जाते, बारा चौक अठ्ठेचाळीसला आठ, हातचे चार, बारा एक बारा आणि चार सोळा, एकशे अडुसष्ट भागिले दोन, बे आठी सोळा, बे चौक आठ चौऱ्याऐंशी आलं. तसंच आता इथं चार गुणिले पाच गुणिले तीन, चारा पंचे वीस, वीस त्रिक साठ, साठची निमपट किंवा साठ भागिले दोन बरोबर काय ते उत्तर तीस, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. बाहेरील संख्यांचा गुणाकाराची निमपट किंवा त्रिकोणाच्या बाहेरील संख्यांचा गुणाकार भागिले दोन बरोबर मधली संख्या. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांनी लिहून घेत चला. नमस्कार सर, खूप दिवसांनी लाईव्ह बघत आहे, तुमचा मोबाईल घेतला होता आणि नवरात्रीच्या माय विजनच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. चला धन्यवाद ताई. विद्यार्थी मित्रांनो, ह्या आपल्या श्वेता कदम नावाची दोन हजार एकवीस पहिली जी बॅच होती त्या बॅचची विद्यार्थिनी ती, त्या विद्यार्थिनीच्या ही आई आहेत. त्या अधूनमधून त्यांची मुलगी आता इयत्ता नववी या वर्गात शिकत आहे नवोदय विद्यालयात, तरी पण त्या आपल्याला विसरलेल्या नाहीत. अधूनमधून आपल्या लाईव्ह तासिकेला आ-, आवर्जून भेट देतात, आपली विचारपूस करतात, आपल्या दरवर्षी लाईव्ह तासिकेतील विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतात. आणि विशेष म्हणजे दरवर्षी परीक्षेच्या दिवशी लाईव्ह तासिकेला आवर्जून भेट देऊन त्या आपल्या तासिकेतील सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतात. असंच आमच्या सर्व मुलांवर तुमच्या आशीर्वाद असू द्या. याही वर्षी आमच्या लाईव्ह तासिकेतील जास्तीत जास्त मुलं नवोदयाला लागावेत ताई. धन्यवाद.
तुमचा चॅट वाचून खूप दिवसांनी खूप छान वाटलं. तुमचं लक्ष आहे आमच्यावर, आशीर्वाद आहेत, असेच आशीर्वाद आमच्या सर्व माय विजनच्या टीमवर, विद्यार्थ्यावर असू द्या. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे पहा. एक वर्तुळ आहे, त्या वर्तुळाचे चार समान भाग केलेले आहेत, एकशे पंधरा, शहाण्णव, सत्याऐंशी आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर मग या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल आपल्याला त्या ठिकाणी शोधायचं आहे. आता काय केलं असेल हो नेमकं इथं? हे वर्गसंख्या आहेत का? नाही. घनसंख्या आहेत का? नाही. मग काय असेल बाबा इथं आता? एकशे पंधरा, सत्याऐंशी, शहाण्णव प्रश्नार्थक चिन्ह. तर या ठिकाणी आपल्याला काय केलेलं असेल पाहू आपण. आता आपण काय करू, हे एकशे पंधरा अधिक शहाण्णव ह्याची बेरीज करू. सहा आणि पाच अकरा, हातच्याला एक, नऊ हातच्या एक, दहा आणि एक अकरा, हातच्याला एक, एक आणि एक दोन, दोनशे अकरा. आता इथं सत्याऐंशीमध्ये या दोनशे अकरामधून सत्याऐंशी वजा करा. अकरामधून सात गेले चार राहिले, दहामधून आठ गेले दोन राहिले, एकला एक, एकशे चोवीस आहे का हो इथं? नाही. म्हणजे हे अशी आडवी येणार नाही. उभी बेरीज करा, एकशे पंधरा अधिक सत्याऐंशी, सात आणि पाच बाराला दोन, हातच्याला एक, आठ आणि दोन दहाला शून्य, हातच्याला एक, एक आणि एक दोन. मग आता या दोनशे दोनमधून इकडली बेरीज, ह्याची बेरीज जशी दोनशे दोन येऊ लागली आहे तशी इकडली बेरीज दोनशे दोन येण्यासाठी या दोनशे दोनमधून शहाण्णव वजा करा. ती संख्या पर्यायात आहे का पाहू. बारामधून सहा गेले सहा राहिले, इथं राहिले नऊ, दहा झाले तर इथला हातचा इथे घेतला, नऊमधून नऊ गेले शून्य राहिले आणि एकशे एका एकला दोनमधून तिथं हातच्या एक गेला एक राहिला, एकला एक, एकशे सहा आहे का पर्यायात? आहे. पर्याय क्रमांक तीन म्हणजे काय केले, उभ्या मांडणीची बेरीज. चला बाळांनो, सर खूप छान काम करत आहेत, आपल्याला घरी बसून इतकं छान आणि सोप्या पद्धतीने गणित समजून सांगत आहेत. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करत चला आणि छान अभ्यास करा. धन्यवाद.
तर पहा या प्रश्नाचं उत्तर कसं येईल. हे उभी जे संख्या आहे ते एकशे पंधरा आणि सत्याऐंशी यांची बेरीज दोनशे दोन येऊ लागले. तसंच इकडं शहाण्णव आणि एका संख्येची बेरीज दोनशे दोन, म्हणजे इथं काय येईल, प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी एकशे सहा येईल. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक तीन. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, तीन गोल आहेत त्याच्यामध्ये काय केलेलं आहे पहा. एक दोन नऊ, तीन दोन सतरा, चार तीन प्रश्नार्थक चिन्ह, पर्याय चाळीस, बेचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस. मग आता इथं काय केले हो नेमकं त्यांनी? एक दोन, दोन आणि एक तीन, तीनचा वर्ग नऊ, तीन आणि दोन पाच, पाचचा वर्ग सतरा येत नाही, चार आणि तीन सात, सातचा वर्ग एकोणपन्नास इथं बी नाही. मग आता काय केलं इथं पहा, हे एकचा वर्ग अधिक दोनचा घन, एकचा वर्ग किती येतो एक, अधिक दोनचा घन किती येतो आठ, बरोबर काय आलं नऊ. तसंच तीनचा वर्ग अधिक दोनचा घन, तीनचा वर्ग नऊ अधिक दोनचा घन आठ, किती आलं सतरा, आलं की हो इथं बी. मग चारचा वर्ग अधिक तीनचा घन, चारचा वर्ग सोळा अधिक तीनचा घन किती येतो तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, तीनचा घन किती येतो सत्तावीस येतो. मग बेरीज करा, सात आणि सहा तेराला तीन, हातच्याला एक, तीन आणि एक चार, त्रेचाळीस. आहे का पर्यायात? आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार त्रेचाळीस. आराध्या काळे, कदम, प्राची, अनुराग, समयक, राग, अनुराग. चला, अनुराग ठाकूर आपले केंद्रीय वित्तमंत्री होते, काही दिवस क्रीडा मंत्री होते. अनुराग हे नाव खूप मोठं आहे. पुढचा प्रश्न कोड दिलेला आहे बारा पंधरा चोपन्न आठ सहा प्रश्नार्थक चिन्ह सात पाच चोवीस. सोपा प्रश्न आहे.
सोपा प्रश्न आहे. खालच्या दोन संख्यांचा घन नाही बाळा, एका संख्येचा वर्ग अधिक दुसऱ्या संख्येचा घन बरोबर वरची संख्या. पहिल्या संख्येचा वर्ग अधिक दुसऱ्या संख्येचा घन बरोबर वरची संख्या. तुम्ही माझे नाव घेत नाही, आत्ताच घेतलं ना सम्यक तुझं नाव. चला, नावासाठी अट्टाहास करत जाऊ नका. तर या ठिकाणी काय दिलंय, कोण सांगतं हे? प्रश्न क्रमांक चौदा का आहे? पहिल्या संख्येचा वर्ग अधिक दुसऱ्या संख्येचा घन. ठोंबळ, ते मागच्या प्रश्नाचं, या प्रश्नाचं सांगा. चला, उभे मांडणीनं बारा अधिक पंधरा काय तर बारा आणि पंधरा सत्तावीस गुणिले दोन बरोबर चोपन्न. पहा, हे बारा अधिक पंधरा सत्तावीस, त्याला दोन न गुणा चोपन्न येते. तसंच हे आठ अधिक सहा चौदा गुणिले दोन बरोबर इथं अठ्ठावीस यायला पाहिजे. तसंच सात अधिक पाच काय झालं बारा गुणिले दोन, बारा दुनी चोवीस. मग या ठिकाणी काय यायला पाहिजे, इथं चोवीस आले. म्हणजे पहिल्या व दुसऱ्या संख्येची बीर बेरजेची दुप्पट बरोबर तिसरी संख्या, बरोबर आहे. शेवटची संख्या, वरच्या दोन संख्यांची बेरीज गुणिले दोन बरोबर शेवटची संख्या. अठ्ठावीस उत्तर, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक तीन अठ्ठावीस. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न सहा नऊ सहा चार सात पाच एकवीस साठ प्रश्नार्थक चिन्ह. पहा काय काय दिलं इथं, सहा नऊ सहा चार सात पाच तर या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, सात आणि दोन नऊ, संख्या चढत्या क्रमाने लावल्या, चार पाच सहा सात नऊ, सात आणि दोन नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि चार सोळा, सोळा आणि पाच एकवीस, हे सात अधिक दोन बरोबर नऊ, त्याच्यानंतर नऊ मध्ये तीन मिसळलं बारा, नाही. काय येईल हो इथं, कोण सांगतं याचं स्पष्टीकरणासह? आडव्या संख्याचा गुणाकार. हम्म चला सही, आडव्या संख्यांचा गुणाकार वजा तीन बरोबर पुढची संख्या. साइन चौक पा, सहा गुणिले चार चोवीस वजा तीन बरोबर एकवीस, नऊ गुणिले सात त्रेसष्ट वजा तीन बरोबर साठ, तसंच सहा गुणिले पाच तीस वजा तीन बरोबर सत्तावीस. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक तीन. दोन संख्यांचा गुणाकार वजा तीन बरोबर पुढची संख्या. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न खूप सोपा प्रश्न आहे दादा, हे याच्या एवढा सोपा प्रश्न कोणताच नाही. पा एक्क्याऐंशी आठ एक किंवा एक आठ एक्क्याऐंशी पाच सहा एकशे एकवीस सहा चार प्रश्नार्थक चिन्ह. लय सोपा आहे प्रश्न. एक आठ एक्क्याऐंशी पाच सहा एकशे एकवीस सहा चार प्रश्नार्थक चिन्ह. काय केले पहा, हे एक अधिक आठ बरोबर नऊ, या नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, तसंच इथं पाच अधिक सहा बरोबर अकरा, अकराचा वर्ग एकशे एकवीस, हे काही एक्क्याऐंशी इथं आलं, या दोघांच्या बेरजेचा वर्ग एकशे एकवीस, तसंच हे चार अधिक सहा बरोबर दहा, दहाचा वर्ग काय शंभर, म्हणजे इथं प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल शंभर. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. एकदम सोपा प्रश्न आहे, एकदम सोपा म्हणजे सोपा प्रश्न आहे. चला भदाडे, काय झालं तुम्हाला जायला, कुठं निघाले? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न एक तीन चार नऊ पस्तीस प्रश्नार्थक चिन्ह दोन दोन एक. एक तीन चार नऊ पस्तीस प्रश्नार्थक चिन्ह दोन दोन एक. चला कोण सांगतंय हे? कोण सांगतंय? या आडव्या दोन संख्येमधील फरक. चला सर आपल्याला जीव तोडून शिकवतात पण आपल्याला पैसे लागत नाहीत, फक्त लाईव्हला लाईक करा म्हणतात तरी ते करत नाही आणि इमोजी टाकून सरला त्रास देता. कृपया असे करू नका कारण सरला वाईट वाटेल. कृपया लाईक करा. चला धन्यवाद, कोणीतरी आमच्या बाजूनं बोलतंय. कडच्या दोन संख्येचा फरक कसं येईल? कडच्या दोन संख्येचा उभ्या मांडणीने पहिल्या व तिसऱ्या संख्येच्या घनाची बेरीज म्हणजे मधली संख्या, बेरजेचा घन म्हणजे मधली संख्या. आता मधली संख्या तसं म्हणावं तर इथं पस्तीस आहे, इथं प्रश्नार्थक चिन्ह आहे. उभ्या मांडणीने पहिल्या व तिसऱ्या संख्येचा घनाची बेरीज हे एक अधिक दोन, दोन आणि एक तीन, तीनचा घन नऊ बरोबर आहे, पण तीन आणि दोन पाच, पाचचा घन एकशे पंचवीस येतो इथं. इथं चार आणि एक पाच, पाचचा घन इथं पण एकशे पंचवीस यायला पाहिजे. पर्यायात एकशे पंचवीस आहे का? नाही. मग का असेल हो? प्रश्नाचं या उत्तर आपल्याला काय असेल? पहा इकडं आता या एकचा घन अधिक अधिक तीनचा घन, एकचा घन एक आणि हे सॉरी एकचा घन आणि हे दोनचा घन, एकचा घन एक अधिक दोनचा घन, ह्या एकचा घन आणि ह्या दोनचा घन आठ बरोबर नऊ, बरोबर किती आलं नऊ. मग या तीनचा घन अधिक दोनचा घन, तीनचा घन किती आला, तीनचा घन सत्तावीस अधिक दोनचा घन किती आला आठ, बरोबर काय आलं पस्तीस. तसंच चारचा घन अधिक एकचा घन, चारचा घन चौसष्ट अधिक एकचा घन एक म्हणजे काय येईल उत्तर पासष्ट. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय असेल उत्तर पासष्ट, पर्याय क्रमांक चार. पहिल्या व शेवटच्या संख्येच्या घनाची बेरीज म्हणजे मधली संख्या. पहिल्या संख्येचा घन अधिक तिसऱ्या संख्येचा घन बरोबर मधली संख्या. आलं कळालं? चला पुढचा, वेळ झालेली आहे आपले आठ वाजून गेलेत. पुढचा आणि शेवटचा प्रश्न काय दिलेला आहे पहा. सात आठ पाच वीस नऊ अकरा दहा तीस तीन दोन आठ प्रश्नार्थक चिन्ह. आता काय केले पहा, हे सात अधिक आठ अधिक पाच, सात आणि आठ पंधरा आणि पाच वीस, हे येऊ लागले इथं वीस. मग नऊ अकरा आणि दहा, अकरा आणि नऊ वीस आणि दहा तीस, हेही तीस आलं. छान. चला तीन अधिक दोन अधिक आठ, आठ आणि दोन दहा आणि तीन तेरा, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तेरा यायला पाहिजे. सर्व खालच्या सर्व संख्यांची बेरीज बरोबर वरची संख्या उत्तर असेल. आलं? चला लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आपलं ॲप आलेलं आहे Navodayawalla, ते ॲप ज्यांनी डाउनलोड केलेलं नाही त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्या ठिकाणी लिंक दिलेली आहे त्याला टच करा, ते ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फ्रीच्या टेस्ट आहेत, उद्या आपल्याला सुट्टी आहे तर तिथं आपल्याला टेस्ट येणार आहे. तसेच घटकनिहाय प्रश्नसंच, घटकनिहाय प्रश्न आहेत तिथं, ते जवळपास सहाशे प्रश्न दिले जाणार आहेत तिथं, प्रत्येक घटकावरती चाळीस चाळीस प्रश्न. तर त्याची किंमत फक्त शंभर रुपये आहे, दोनशे रुपये किंमत आहे. पण आपल्या ग्रुपमधील विद्यार्थ्याला ते त्या ॲपमध्ये जा आणि तिथं बाय करा, फोनपेवरून पैसे कटतात, शंभर रुपयाला आहे, खूप छान आहे. त्या सर्व प्रश्न सोडवा, तुमचा खूप खूप सराव होईल. त्यानंतर आपल्याला त्याच ॲपमध्ये मागील पंधरा वर्षाच्या प्रश्नपत्रिका द्यायचेत.
बोर्ड परीक्षेच्या जे नवोदय प्रवेश परीक्षेला आलेल्या प्रश्नपत्रिका होत्या त्या पंधरा वर्षाच्या त्याचं काम चालू आहे, ते पण प्रश्नपत्रिका थोड्या दिवसात येतील. तर चला या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.